कोकणातली उंच उंच सागाची झाडे आणि त्यावर मजे मजेने खेळणारी ही छान मांजरे. तो आहे तो शेजाऱ्यांचा मिनू आणि त्याच्याही अगोदर झाडावर चढून बसली आहे ती आमची बाय. बघा आणखी कसं वर जाता येईल ती बघते. ही आहे स्कॉटी, मिनूची मम्मी. हा मिनू. मिनू झाडावर चढायला बघतोय की उतरू म्हणतोय, खाली मम्मी आहे काय करू. चढला चढला चढला. आणि ती आमची बाय त्याला शाबासकी देते, अरे वा छान, तू छान चढलास बरं का, असं ते आपल्या दोस्ताला सांगते. आमची बाय अतिशय ऍक्टिव्ह आहे. ती शेजारच्या इनू मिनू पिनूला रोज वेगवेगळे खेळ शिकवत असते आणि आमचं मनोरंजनही करते. पण ज्यावेळी एवढ्या उंच सागाच्या झाडावरही चढतात त्यावेळी आम्ही पण खूप गोंधळतो. हे बघा आली आमची मांजर, खाली यायला पण शिकवणार आहे मिनूला. त्यामुळे मिनूच्या मम्मीने काळजी करायची नाही आहे. पण काळजी वाटते आम्हाला आमच्या बाईची आणि मिनूची सुद्धा. झाडावर चढणं खूप सोपं आहे, पण झाडावरून खाली उतरणं तेवढं सोपं नाहीये. किती तोल सावरावा लागतो या मांजरांना. तर अशी ही कोकणातली सागाची झाडं आणि त्याच्यावर खेळणारी छान छान मांजरं.